चला नमस्कार. लाडक्या बहिणीला महत्वाची आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिलांचे पैसे येणार बंद होणार आहे. परंतु महत्वाची काय अपडेट आहे ती पण महत्वाची आहे. लाडक्या बहिणीसाठी जो काय मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे तो अनेक परराज्यातल्या महिलांनी लाभ घेतला आहे, त्याच्यामुळे 7वा हप्ता अनेक महिलांना आला नाही. आपल्या राज्यातील ज्या महिला आहेत, बीड असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, त्याचं सुद्धा कारण यामध्ये आहे. ते सविस्तर संपूर्ण तुम्हाला माहिती देणार, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर बघूया महत्वाची जी अपडेट आहे त्या अपडेटमध्ये पहिलं जर पाहिलं असेल तर मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये योजना आणि लाभार्थी सन्मान तुम्हाला 7वा हप्ता मिळाला असेल पुढचा 8वा हप्ता येण्यासाठी, त्यासोबत कोणकोणत्या महिला ज्यांनी गैरफायदा घेतला त्या आपल्या राज्यात सुद्धा राहत नाहीत अशा अनेक आहेत. तर बघा, उर्वरित ज्या ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांना 1500 रुपये येणार आहेत, म्हणजे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काळजी अजिबात करू नका. आज शेवटचा दिवस नसतील आले तरी पण काळजी करू नका, सांगतो तुम्हाला कधी येणार आहे. त्याच्यासोबत जर तुम्ही पाहिलं असेल तर धक्कादायक बातमी अशी आहे की लाडक्या बहिणी योजनेत परराज्यातील ज्या स्त्रिया आहेत लाभार्थ्यांनी घुसखोरी केलेली आहे, बोगस लॉग इन केलेले आहे आणि टोटल सध्या बघा, सध्या हा शब्दप्रयोग महत्वाचा मी सध्या सांगतो. सध्या जे जे अर्ज उघड झाले, ज्यांची पडताळणी झाली, तर टोटल 1171 अर्ज आले आहेत, जे अर्जामध्ये 100% घोळ आहे आणि ते परराज्यातले, आपल्या महाराष्ट्र राज्यातले अर्ज नाही आहेत. बघा, निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये होते, लवकर फॉर्म गडबडीमध्ये भरलेले आहेत आणि ते शासनाने पटकन काय निवडणूक 3 महिन्यात निवडणूक होती, सगळे अर्ज त्यांना पडताळणी करता आले नाही. तर प्रत्यक्षात हे जे भामटे आहेत ते उत्तर प्रदेश राज्यातून, आसाम राज्यातून, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधले असल्याचं पोलीस महसूल आणि महिला बालविकास विभागाच्या तपासामध्ये समोर आलेला आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, तुम्हाला जो 7वा हप्ता आला नाही कारणीभूत या सुद्धा महिला मोठ्या प्रमाणात आहे. तुमचे 7वा हप्ता कधी येणार ते पण सांगतो. बघा, इथं पाहिलं असेल तर बघा, लाडकी बहीण योजनेत मोठा घोळ झालेला आहे. आता मोठा घोळ म्हणजे काय झालं नेमकं, तर परराज्यातल्या ज्या स्त्रिया आहे मोठ्या प्रमाणात एक रॉकेट उघड झालं, ज्यांनी सरसकट अनेक महिलांचं लॉग इन करून दिलंय आणि काय केलंय, आधार कार्डच्या आधारे ते फॉर्म भरून दिले, पैसे पण अनेक महिलांच्या खात्यात तुमचे तुम्हाला आला नाही सातवा, पण त्यांना 7वा हप्ता जमा झालाय असं झालेलं आहे. तर बघूया, लाडकी बहीण योजना फ्रॉड विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना परराज्यातील ज्या लाभार्थी आहेत यांनी घुसखोरी केलेली आहे असं समोर आलं. लातूर जिल्हा त्यासोबत सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून बघा त्यांनी काय दाखवलं, आम्ही लातूर आणि सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून बोगस लॉग इन ID तयार केले त्यांनी आणि त्याद्वारे चक्क 1171 अर्ज दाखल केलेत असल्याचं समोर आहे. प्रत्यक्षात हे जर भामटे पाहिले असेल तुम्ही तर उत्तर प्रदेश राज्य, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधले असल्याचं पोलीस महसूल आदी आणि त्यासोबत महिला बालविकास विभागाच्या तपासामध्ये संपूर्ण माहिती त्यासाठी आहे. हे बोगस जे अप्लिकेशन केलेलं आहे त्याबाबत सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्या 2 लॉग इन वरून 111 अर्ज दाखल, बघा 2 लॉग इन जे सापडले त्यात 111 अर्ज दाखल झाले आहेत. त्यापैकी 22 अर्ज एकट्या बार्शी तालुक्यात आहे, 22 अर्ज एकट्या बार्शी तालुक्यातील आहे. त्यानंतर अंतराचा लाभ थांबवण्यात आला आहे. 4 ऑक्टोबर 2024 रोजी या प्रकरणात बार्शी शहर पोलीस स्टेशनमध्ये बघा अनोळखी व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि एकूण 22 अर्ज हे खोट्या कागदपत्राच्या आधारे भरल्याच्या तपासात समोर आले. म्हणजे अनेक आता पडताळणी होईल तर सगळे रॉकेट बाहेर येतील. लाडकी बहीण योजना संदर्भात लाडकी बहीण योजना परराज्यातील लाभार्थीचं रॉकेट आहे. कुठला तरी एक व्यक्ती आहे, 2 व्यक्ती आहेत, त्याचं सगळ्याचे फॉर्म भरून देतोय, जे काय तुम्हाला डॉक्युमेंट लागतात सगळे डॉक्युमेंट देतोय आणि तुमचे फॉर्म भरून घेतोय. अशा प्रकारे विधानसभा निवडणुकीत महायुती गेम चेंजर ठरली आणि जुलै 2024 पासून सुरू झालेली होती आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत तुम्हाला एकूण 7 हप्त्याचं वितरण झालंय, म्हणजे साधारणतः एक 10,500 आतापर्यंत तुमच्या खात्यात जमा झाले. ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल ना आता डिसेंबर, जानेवारी सगळे पैसे मिळून टोटल 7 हप्त्याचे होतात 1500 रुपयाप्रमाणे 10,500 तुमच्या खात्यात जमा झाले. आता पुढची माहिती पाहण्याबद्दल चॅनल नवीन असताना पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. बघा, रक्कम लाभार्थी महिलांना मिळाली असेल, त्यांना ऑलरेडी मिळाली 7 हप्त्याची, लाभार्थी महिलेला 10,500 रुपयाची रक्कम मिळाली. म्हणजे हे जे फ्रॉड केलेलं आहे, ज्यांनी फॉर्म भरलाय विविध राज्यातील आहेत आणि त्यांना पैसे तुम्हाला सातवा नाही जमा झाले. मी तेच म्हणतो ना, बीडमधल्या अनेक महिलांची कमेंट आहे, पुण्यातल्या अनेक महिलांची कमेंट आहे, नाशिकमधल्या अनेक महिलांची कमेंट आहे, अजून ठाण्यातल्या अनेक महिलांची कमेंट आहे की पैसे जमाच नाही झाले अजून आमचे. ठीक आहे, तर त्यांचे पैसे जमा नाही झाले तर परवी यांच्या अगोदरच 7 हप्ता जमा झाला, 10,500 जमा झाले, तुमचे सुद्धा येथील, काळजी करू नका. पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला सोबत 7वा आणि 8वा, 7वा आज जर नाही आला, आज जर नाही आला तर हा 7वा उरलेला आणि हा 8वा, दोन्ही तुमच्या खात्यात एकत्रित हे पैसे येतील. बघा, लाडकी बहीण योजनेत बोगस जे अर्ज आहेत ते वाढले असून लातूर, सांगली जिल्ह्याच्या नावाने लॉग इन ID बनवून परराज्यातील लाभार्थ्यांच्या शिरकाव झाल्याच्या समोर आल्या. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्याचे लॉग इन ID बनवून तब्बल बघा वेगवेगळ्या जिल्ह्याचे लॉग इन ID बनवले त्यांनी आणि तब्बल 1171 अर्ज लाडकी बहीणमध्ये झाल्याचे समोर आले. म्हणजे टोटल जर पाहिलं असेल तुम्ही तर इथं बघा ही रक्कम जी किती आहे, एवढी रक्कम त्या ठिकाणी बघा 1,22,95,500 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढी रक्कम खात्यामध्ये जमा झाली आहे. आणि याच दरम्यान 22 अर्ज हे एकट्या बार्शी तालुक्यातील आहेत, केवळ 2 लॉग इन वरून बघा, दोनच लॉग इन ID बनवले आणि त्याच्यातून 1171 एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉर्म भरलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अर्जाचा जो घोळ झालाय तो कसा झाला नेमका, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये परराज्यातील बोगस लाभार्थ्यांचं एक रॉकेट समोर आलंय. त्यांच्याकडे सगळा सेटअप होता. ते लातूर सांगली जिल्ह्यातील आहेत अंगणवाडी सेविका असं म्हणून त्याने लॉग इन ID एक बनवला आणि या दोन लॉग इन ID वर वेगवेगळ्या जिल्ह्यातील महिलांच्या लाभार्थ्यांच्या नावाखाली एकूण 1171 या भामट्यांनी अर्ज दाखल केलेत आणि अर्ज दाखल केलेल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधील रहिवासी असल्याचं दाखवण्यात आलं आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र हे भामटे उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमध्ये असल्याचं महसूल, पोलीस महसूल तसेच महिला बालविकास विभागाच्या तपासात पुढे आले आहे. त्यामुळे त्यांचे तर पैसे गेले, विषय नाही, परंतु इथे येणार आता तुम्हाला 7वा जो हप्ता ज्या ज्या महिलांना नाही मिळाला तर त्यांना आज 31 जानेवारी शेवटचा दिवस आज येतील आणि जर आज सुद्धा आले नाही तर त्याला सुद्धा ऑप्शन सांगतोय की 20 तारखेला 8वा 7वा तुमचा मिळाला तो आणि 8वा हप्ता हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. ठीक आहे, महत्वाची माहिती आहे, सर्व महिलांपर्यंत नक्की पोहोचा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका, कोणीच विसरू नका.